हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 22 सप्टेंबर 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे कृतिका नक्षत्र आहे. रात्री 11 वाजून 2 मिनिटांनंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. सकाळी 8 वाजून 17 मिनिटांनंतर वज्रयोगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 5 वाजून 27 मिनिटांनंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे आजचे. दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि उशिरा रात्री 2 वाजून 42 मिनिटांनंतर वनिस करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6 वाजून 29 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 34 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय पराते श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे कृतिका नक्षत्रे हर्षण योगे तैतिल करणे पंचमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मम पात दुर्तक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8 वाजून 17 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवा संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभाग पाहूया. मित्रांनो, पितृपक्ष सध्या सुरू असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी आपल्याला मुहूर्त उपलब्ध होणार नाही. जसे की साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश करणे, तसेच उपनयन करणे, विवाह करणे, वास्तुशांती करणे, भूमिपूजन तथा पायाभरणी करणे, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे यापैकी कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त नाही. अशा वेळी मित्रांनो, माझी आपल्याला विनंती आहे की आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून आपण नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये आणि आपले जो धार्मिक विधी आहे ती संपन्न करण्याचा प्रयत्न करू नये मित्रांनो, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्याचा काही एक फायदा होणार नाही हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगाने इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला राहील. कृतिका नक्षत्र असल्यामुळे तीन विशेष मित्रांनो, पंचमी आणि षष्टी या दोन्ही तिथीचे श्राद्धकर्म आज आहे. आपले पूर्वज जर आपल्याला या तिथीवर सोडून गेले असेल परलोकामध्ये तर त्यांच्या नावे आपल्या पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी किंवा करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि दुपारी 2 ते 4 या अपराह्न काळामध्येच करा मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा जी पितरांची सेवा जी आहे पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी 3:44 नंतर हजर आहे मित्रांनो, त्या आधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर आपण या वेळेनंतर करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नयेत याची खबरदारी आपल्याला घ्यायची, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. रेग्युलर जे आहेत यज्ञ या कर्मकांड ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 4:30 ते क्षमा करा, सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. कारण या वेळेमध्ये राहूचा प्रभाव जास्त असल्यामुळे तुमचे काम अयशस्वी ठरण्याची जास्त शक्यता असते. प्रमुख वक्री ग्रहामध्ये मित्रांनो शनी ग्रह सध्या वक्री आहे. साधारण 18 नोव्हेंबर पर्यंत तो वक्री असणार आहे. 1-2 दिवस स्तंभी होईल आणि त्यानंतर तो मार्गी होणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेवा.